नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
प्राध्यापक प्रगट सरांचं आगमन झालेलं आहे. अंबादास गडवळ, मार्गदर्शन पत्राबद्दल त्यांचा सत्कार करण्यासाठी विनंती करतो सूर्यकांत नवगिरे साहेब. नियोजन मार्गदर्शन पत्राला प्राप्त मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक मार्गदर्शन करण्यासाठी विनंती करतो राहुल जोशी.
Jungle.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
मी असं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी वसत समजली जाणारी बजाज नगर येथे आणि आपण पक्षात आपण बघू शकत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा आज जगात डंका गाजतोय. त्याचा एक भाग म्हणून आज अण्णाभाऊ साठे यांची त्यांनी आपल्यासोबत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बजाजनगर यांच्या वतीने समाजचे जे काही हिरे निवडण्याचं काम करण्यात येत आहे, त्या संदर्भामध्ये आपल्यासोबत आहे. आता त्यांना अण्णाभाऊ साठे पुरस्कार जे जाहीर झाला, काय सांगाल सर?
अण्णाभाऊच्या जयंतीच्या निमित्तानं या मंडळाचं गेले मागील वीस वर्षापासूनचं काम अत्यंत स्तुत्य आहे. सर्व स्तरातील लोक या बाबतीत चर्चा करतात. आज या ठिकाणी समाजात विविध आघाड्यावर काम करणाऱ्या काही व्यक्तींना निवडून मंडळानं समाजभूषण देऊन त्यांना सन्मानित केलं आणि अण्णाभाऊंच्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना ताकद देण्याचं काम या मंडळाकडून या व्यक्तींना पुरस्कार देऊन करण्यात आलं. हा उपक्रम मंडळाचा अत्यंत स्तुत्य आहे. या अगोदरही मंडळानं खूप सुंदर काम केलेलं आहे आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनानं दोन हजार बावीस तेवीस ला या मंडळाला पुरस्कार देऊन या मंडळाला सन्मानित केलेलं आहे. खूप छान काम चालू आहे. या कामासाठी माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपण बघतो आपल्यासोबत सर, काय सांगाल या संदर्भामध्ये?
मंडळानं जो कार्यक्रम सुरू केलेला आहे हा कार्यक्रम अतिशय सुंदर आहे. या कार्यक्रमामुळे जे समाजामधले गुणवंत लोक आहेत या लोकांमुळे समाजामध्ये प्रगती करण्यासाठी एक प्रेरणा मिळते आणि ही प्रेरणा समाजाला अतिशय मार्गदर्शक आहे, जी राबवणं वर्षानुवर्षे गरजेची होती, जी या मंडळानं सुरू केलेली आहे. त्यामुळे या मंडळाचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आणि हा कार्यक्रम यांनी वर्षानुवर्ष असाच घ्यावा, कारण का कार्यक्रम घेतल्यामुळे स्फूर्ती मिळते आणि या स्फूर्तीमुळे माणसं घडतात आणि माणसं घडल्यामुळे देश घडतो. ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया अशी चालू राहावी अशी माझी इच्छा.
आपण बघू शकता दरवर्षी दरवर्षी एक नवीन अध्यक्षाला चान्स दे देण्यात येतो, कारण मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्याला माहिती व्हावी का अध्यक्षपदा भार कसा असतो. या संदर्भात आपल्यासोबत यावर्षी ज्यांना भार पेरला मोठ्या प्रमाणामध्ये यांना सुंदर नियोजन केला सोबत आहे गायकवाड साहेब, काय सांगाल?
आज वाळूज महानगरामध्ये जे एकशे अण्णाभाऊ साठेंची एकशे पाचवी जयंती आपण साजरी करत असताना जो परंपरा या अण्णाभाऊ साठे मंडळाने घालून दिलेली आहे आणि या परंपरेला अनुसरून आम्ही या समाजातील एक सहकार क्षेत्रामधील समाजात एक चांगल्या प्रकारे काम करणाऱ्या एका मंडळाला मंडळात व्यक्तीला आणि त्यानंतर सामाजिक क्षेत्रामध्ये एक उल्लेखनीय समाजात काम करणाऱ्या अशा व्यक्तींना पुरस्कृत करून समाजाची परंपरा आम्ही कायम ठेवलेली आहे. आणि मी या वर्षीचा अध्यक्ष म्हणून या दिलेल्या परंपराचं पालन करून आम्ही या ठिकाणी केवळ जयंतीचे मिरवणूक न करता प्रबोधनावरती जे कार्यक्रम मंडळाने लावून दिलेले आहेत ते प्रबोध प्रबोधन पण आम्ही या ठिकाणी या जयंतीच्या माध्यमातून लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतोय, एवढं मी सांगू इच्छितो.
आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये आज यावर्षी अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त झालेले पुरवडे मामा, कारण या मंडळामध्ये पहिल्यापासून ते कार्यरत आहे. त्यांना आतापर्यंत वृक्ष लावलं जाते, तर वृक्ष होताना सगळ्यांना बघायला भेटतंय, काय सांगाल?
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती. प्रथमतः सर्वांना शुभेच्छा. हे मंडळ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण विकास मंडळ एकोणीसशे सत्त्याण्णवला स्थापन झालं. आज तागायत या मंडळाचे सोशल सामाजिक सर्व सहकार या सर्व क्षेत्रामध्ये बांधिलकीने कामं आहेत. म्हणून या शासनाला दोन हजार बावीस तेवीसचा महाराष्ट्र भूषणाचा महाराष्ट्र भूषण सरकार स ते ट्रॉफी पण मिळाली आहे, मान सन्मान पण मिळाला आहे. आणि त्याचप्रमाणे आमचा प्रत्येक बांधव या भागामध्ये समाजाचंच नव्ह, या भागातल्या सर्व स्तरातील विद्यार्थी असेल, नागरिक असेल, अधिकारी असेल, कर्मचारी असेल, या सर्वांमध्ये स्तुतिप्रिय काम करतात. आणि हे काम आमचं गेल्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून चालू आहे. आम्ही असंच पुढं चालू ठेवणार आहे. आणि इथून पुढं आम्हाला या आम्हालाही असं प्लॅन करतो की या भागामधला विकास, या भागामधला तरुण घडवण्यासाठी आम्ही इथून पुढं तरुणांना वाव देणार आहोत. तरुणांना उद्योग असेल, व्यवसाय असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये त्याला वाव देण्याचं काम आमच्या या मंडळाकडून करण्यात आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि या मंडळाची परंपरा पण कायम चालू ठेवणार आहेत. हे जयंती असेल, मिरवणूक असेल, प्रबोधन असेल किंवा नेते अभिनय सगळे सगळ्यांना आम्ही मान सन्मान देण्याचा प्रयत्न करत असतो. याही वर्षी केलेला आहे. आपण या ठिकाणी आपण आलात, आम्हाला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी चॅनलचे पण आभार. धन्यवाद. जय हिंद, जय लोक.
आपण बघू शकतो संस्थापक अध्यक्ष, कारण ज्यांना याची स्थापना केली आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघू शकतो सगळ्याला एक व्यासपीठ निर्माण केल्यास काम केलेलं आहे. सर, काय सांगाल?
आज या ठिकाणी साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे पाचवी जयंती अगदी मोठ्या उत्साहामध्ये साजरी आपण करत आहोत. तसं एकोणीसशे सत्त्याण्णवपासून आम्ही या भागामध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत आहोत. ते उपक्रम राबवत असताना शालेय विद्यार्थ्यांच्या कोणा कलागुणांना वाव मिळावा, समाजामध्ये जे काही अधिकारी काम करत आहेत उच्च पदावरती. त्याचप्रमाणे काही समाजसेवक आहेत जे समाजसेवेचं व्रत त्यांनी घेतलेलं आहे. अशा लोकांपासून समाजाला प्रेरणा मिळावी, नवीन पिढी ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जावं, यासाठी आम्ही त्यांना पुरस्कार दरवर्षी दे देतो. विद्यार्थ्यांच्याही पुरस्कारांच्या वेगवेगळ्या स्पर्धा आम्ही भरवतो. अशा प्रकारचे स्तुत्य उपक्रम गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आम्ही केलेले आहेत. आणि म्हणूनच मागच्या बावीस तेवीसचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हा राज्यस्तरीय महाराष्ट्र भूषण पुरस्कार महाराष्ट्र शासनानं आम्हाला दिलेला आहे. याही वर्षी आम्ही दोन व्यक्तींना म्हणजे प्राध्यापक डॉक्टर अंबादास सगट सर यांना समाजभूषण पुरस्कार आणि माननीय श्री भुजंगरावजी गायकवाड सिडको प्रशासक यांना समाजरत्न पुरस्कार अशा प्रकारचे दोन पुरस्कार आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी मी आवर्जून हे सांगू शकतो सांगू इच्छितो की समाजातले जे काही घटक आहेत त्या सर्व घटकांचं आम्हाला या कार्यक्रमासाठी वेळोवेळी मार्गदर्शन आणि सहकार्य मिळतं. चौथाईवाले सर, रसाळ सर आणि माझे सर्व सहकारी हमेशा मला मदत करतात. मी संस्थापक जरी असलो तरी एकट्यानं कुठलंच कार्य होत नाही. ही आम्ही टीम वर्क म्हणून आम्ही या ठिकाणी काम करत असतो आणि ही सगळी टीम माझ्याबरोबर आहे. आम्ही सर्व एक दुसऱ्याला समजून हे कार्यक्रम घेत असतो आणि भविष्यात आमचा मानस आहे की या ठिकाणी भव्य दिव्य असं अण्णाभाऊ साठेंचं स्मारक व्हावं, यासाठी आम्ही मागच्या वर्षी महाराष्ट्र शासनाला पाच कोटी रुपयाचा प्रस्ताव दाखल केला होता, परंतु दुर्दैवानं काही कारणामुळं तो प्रस्ताव पेंडिंग अवस्थेमध्ये पडलेला आहे. या पुढच्या काळामध्ये आमचं असं नियोजन आहे की शासन जेव्हा देईल तेव्हा देईल, पण समाजातल्या घटकाकडनं एक सामाजिक बांधिलकी म्हणून जे काही आपल्याला योगदान घेऊन या ठिकाणी तो प्रोजेक्ट पूर्ण करायचा, त्या दृष्टीनं आमचे प्रयत्न या पुढच्या कामा काळामध्ये राहणार आहेत. मी सन्माननीय सर्व मंडळींना विनंती करतो की आपण या सर्व कामी सर्वांनी मला सहकार्य करावं आणि समाजाचं एक व्यासपीठ आता आहे त्यापेक्षा कितीतरी चांगल्या पटीनं आपण या ठिकाणी सर्वांच्या सहकार्यानं उभं करावं, एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.